मुंबई आग्रा रोडवरील राहुडघाट येथे काल रात्री 10 वाजण्याच्या सुमारास भीषण अपघात झाला आहे. सदरचं ठिकाण हे दररोज अपघाताचं केंद्र बनलेलं आहे. सदर ठिकाणी राहुड घाटात अतितीव्र उतार असल्याने गॅस टँकरचा ब्रेक फेल झाल्याने तो रस्त्यावरील दुभाजकाला जोरदार धडकला आणि पलटी झाल्याने या टँकरमधून मोठ्या प्रमाणात गॅस गळती सुरू झाली. अपघातानंतर रात्री दोन्ही बाजूंची वाहतूक ठप्प झाली. येणारे जाणारे, त्याचप्रमाणे शाळकरी, नोकरदार, शेतकरी आणि प्रवाशांना मोठ्या प्रमाणात गैरसोय सहन करावी लागलेली आहे. गॅस गळतीमुळे अपघातातील टँकरमध्ये वाहनचालक अडकलेला असून तो मृत अवस्थेत जागेवर 18 तासांपासून असल्याची माहिती समोर येते आहे. सदर टँकरमध्ये एकूण 17 टन BPCL कंपनीचा गॅस भरलेला असल्यामुळे त्याची क्रॉसिंगची प्रक्रिया अत्यंत सावधगिरीने आणि धीम्या गतीने पार पाडली जात आहे. BPCL कंपनीचे पथक या ठिकाणी आलेलं असून या पथकाव्यतिरिक्त कुणालाही अपघातग्रस्त ठिकाणी जाण्यास मनाई करण्यात आलेली आहे. या ठिकाणी पेट्रोलियम विभागाचे वरिष्ठ अधिकारी हे स्थानिक प्रशासनाचे अधिकारी परिस्थितीवर लक्ष ठेवून कार्य करत आहेत. घटनास्थळी पोलीस प्रशासन, सोमा टोलवेज कर्मचारी आणि अग्निशमन विभागाचे तात्काळ मदतकार्य सुरू झालेलं आहे. एकूण 6 अग्निशमन दलाच्या गाड्या तैनात करण्यात आलेल्या आहेत. परिस्थितीवर पूर्णतः नियंत्रण ठेवलं जात असून परिसरातील नागरिकांना सतर्कतेचा इशारा देण्यात आलेला आहे. मध्यरात्रीपासून पोलीस प्रशासनाने चांदवडकडून मालेगावकडे मनमाड वाहतूक पूर्णपणे बंद करून मनमाड मार्गे वळवली आहे. मध्यरात्रीपर्यंत सदरचे काम पूर्ण होईल, त्यानंतरच वाहतूक चालू होईल असं पोलीस प्रशासनाकडून सांगण्यात आलेलं आहे. NCN न्यूजसाठी सुनील अण्णा सोनवणे, चांदवड.